ब्रह्मदेवाची पूजा का करत नाहीत? लहान मुलांनी पाहू नका. ब्रह्माजींनी स्वतःच्या मुलीसोबत का केले लग्न? जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करावा, त्यामुळे या व्हिडिओतील जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला माहीतच असेल की आजपासून काही वर्षापूर्वी वेगवेगळ्या सोशल मीडिया साईटवर ही पोस्ट खूपच जास्त प्रमाणात व्हायरल झाली आहे की ब्रह्माजींनी स्वतःच्याच मुलगी सरस्वतीसोबत लग्न केले. आज तुम्हाला या व्हिडिओमार्फत ब्रह्माजी आणि सरस्वती माता यांची कथा सांगत आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ब्रह्मा आणि सरस्वती माता यांची कहाणी तेव्हाची आहे जेव्हा सृष्टीची रचना होत होती. हिंदू धर्मग्रंथानुसार सृष्टीची रचना ही ब्रह्मदेवा द्वारके करण्यात आली आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांना हे सुद्धा माहीत असेल, या विश्वाचा पालनकर्ता म्हणून भगवान नारायण म्हणजेच भगवान महाविष्णू आहेत. त्याचबरोबर भोलेनाथ म्हणजे भगवान शिवशंकर यांना या सृष्टीचा रक्षणकर्ता म्हणून संबोधले जाते. तर मित्रांनो, ब्रह्मा आणि सरस्वती माता यांची कहाणी पूर्णपणे समजून घेऊयात. तर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या मनात बरेच प्रश्न पडले असतील, त्याची मी आज तुम्हाला उत्तर देणार आहे. त्यातील पहिला प्रश्न असेल, असे कोणतं कारण आहे की ज्यामुळे ब्रह्मदेवाने स्वतःच्याच मुलीसोबत लग्न केले? माता सरस्वतीने ब्रह्मदेवांना श्राप का दिला? ब्रह्मा आणि सरस्वती यांचा नेमका संबंध काय आहे? सरस्वती माता ब्रह्माची पत्नी आहे की मुलगी? ब्रह्मदेवाची पूजा का केली जात नाही? ब्रह्मदेवाची किती लग्न झाले आहेत? सरस्वती मातेने ब्रह्मदेवांना श्राप का दिला होता? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, ब्रह्म, विष्णू आणि महेश यांना सृष्टीचा निर्माता, पालनकर्ता आणि रक्षक म्हणून संबोधले जाते. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी आहे की आपण पृथ्वीवर भगवान महाविष्णू आणि भोलेनाथ यांचे मंदिर खूप ठिकाणी पाहिले असतील, परंतु या सृष्टीचा निर्माता, रचनाकार ब्रह्मदेव यांचे कुठेही मंदिर अस्तित्वात नाही. सर्व पृथ्वीवर ब्रह्मदेवाची मूर्ती भारतात फक्त पुष्कर या ठिकाणी आहे. काही लोकांचं असे म्हणणं आहे की ब्रह्मदेवाची पूजा न करण्याचे कारण माता सरस्वती संबंधित आहे. ब्रह्मदेवाने सरस्वती मातेसोबत लग्न केले होते, जी त्यांची मुलगी होती आणि ह्याच कारणामुळे ब्रह्मदेवाची पूजा केली जात नाही. या गोष्टीला व्यवस्थित समजण्यासाठी आपण सरस्वती पुराणाचा आधार घेऊया. सरस्वती पुराणामध्ये भगवान ब्रह्मा आणि माता सरस्वती यांच्या विवाहाची गोष्ट लिहिलेली आहे.
त्या प्रसंगानुसार जेव्हा भगवान ब्रह्मा ह्या सृष्टीची रचना करत होते तेव्हा सृष्टीची रचना चालू ठेवण्यासाठी ध्यानाची आवश्यकता होती आणि यासाठीच त्यांनी त्याच्या मनातून माता सरस्वतीची निर्मिती केली. माता सरस्वतीची कोणतीही आई नाही. आता सरस्वतीचा जन्म भगवान ब्रह्म यांच्या मनातून झाला आहे. माता सरस्वतीला बुद्धीची देवता म्हणून समजले जाते. ब्रह्मदेवांनी सृष्टीसोबत माता सरस्वतीची निर्मिती केली आणि त्याचबरोबर वेगवेगळे जीवजंतू, प्राणी, डोंगर, नद्या यांची सुद्धा निर्मिती केली. या सर्व प्रक्रियेत भगवान ब्रह्मदेव सरस्वती मातेच्या रूपावर मोहित झाले. माता सरस्वती बुद्धीची देवता असण्याबरोबरच रूपानेही देखणी सुंदर होती. परंतु सरस्वती मातेचा जन्म ब्रह्मदेवापासून झाला आहे. त्यामुळे भगवान ब्रह्मदेव सरस्वती मातेला पाहून मोहित झाले तेव्हा देवलोकांमध्ये त्यांची खूप निंदा करण्यात आली. परंतु एवढे सर्व असूनही ब्रह्मदेवाने सरस्वती मातेसोबत विवाह केला आणि जवळजवळ 100 वर्ष पृथ्वीवर जंगलामध्ये निवास केला. पृथ्वीवर जेव्हा भगवान ब्रह्मदेव आणि सरस्वती माता निवास करत होती तेव्हा त्यांच्यामार्फत मनो नावाचा पुत्र निर्माण झाला. पुढे जाऊन मनोची मुलंबाळं मनुष्य म्हणून ओळखू लागले. भगवान ब्रह्माच्या या कृत्यामुळे देवलोकांमध्ये हा निर्धार करण्यात आला की ब्रह्मदेवाची पूजा कोणीही करू नये. स्वतःच्याच मुलीसोबत लग्न केल्यामुळे भगवान ब्रह्मदेवाची सर्व देवलोकांमध्ये जास्त प्रमाणात आलोचना करण्यात आली आणि ब्रह्मदेवाला त्यांच्या कृत्याची शिक्षा देण्यासाठी सर्व देवता मिळून भगवान शिवांकडे गेले आणि ब्रह्मदेवाला शिक्षा देण्यासाठी त्यांनी विनंती केली. शिव सर्व देवतांचे म्हणणे ऐकून जास्तच क्रोधित झाले आणि यामुळेच भगवान शिव यांनी ब्रह्मदेवाच्या पाचव्या मस्तकाला त्यांच्या शरीरापासून वेगळे केले. असे मानले जाते की भगवान ब्रह्मदेव यांचा पाचवा मस्तक नेहमी वाईट विचार आणि भरलेलं असायचे आणि म्हणूनच भोलेनाथांनी अशा मस्तकाला नष्ट करणे योग्य समजले. आणखी एक कथा आहे की भगवान ब्रह्मदेव यांनी स्वतःचीच मुलगी सरस्वती मातेसोबत विवाह केल्यामुळे सरस्वती माता खूपच क्रोधित झाली आणि त्यांनी भगवान ब्रह्मदेव यांना श्राप दिला की तुमची या पृथ्वी लोकावर कुठेही पूजा केली जाणार नाही. राजस्थानमधील पुष्कर सोडून भगवान ब्रह्मदेवाचा या पृथ्वी लोकांवर कुठेही मंदिर उभारले गेले नाही. ब्रह्मदेव आणि सरस्वती माता यांचा संबंध काय आहे?
हिंदू धर्मात खूपच जास्त महत्त्वपूर्ण देवी देवता आहेत. यांच्या संबंधित कोणत्याही विषयावर विश्वास ठेवण्यापूर्वी तुम्हाला वेद पुराणाचा पूर्ण अभ्यास असणे आवश्यक आहे. हिंदू धर्माबद्दलची संपूर्ण माहिती वेद पुराणामध्ये देण्यात आलेली आहे. वेदामध्ये हिंदू धर्मामधील कुठल्याही देवी देवतांचं वर्णन करण्यात आलेले नाही. आपण जेवढे काही देवी देवतांना ओळखतो त्याचा फक्त उल्लेख पुराणामध्ये करण्यात आलेला आहे. भगवान ब्रह्मदेव आणि सरस्वती माता यांच्याबद्दलची काही माहिती देण्यात आली आहे. त्यामध्ये असे सांगण्यात आले आहे की सरस्वती पुराणामधून घेण्यात आलेली माहिती अशी की भगवान ब्रह्मदेवांनी सरस्वती मातेशी लग्न केले. हिंदू धर्मामध्ये 4 वेद आणि 18 पुराण आहेत. या पुराणांमध्ये सरस्वती पुराण नावाचं कोणताही पुराण अस्तित्वात नाही. काही मोठ्या पुराणांना उपपुराणांमध्ये विभाजित करण्यात आले आहे, परंतु यामध्ये सुद्धा सरस्वती पुराण नावाचं कोणताही पुराण नाही. तसेच मत्स्य पुराणात सुद्धा भगवान ब्रह्मदेव आणि माता सरस्वती यांच्या विवाहाबद्दल कोणतीही माहिती दिलेली नाही. मग आता प्रश्न निर्माण होतो की यांच्यातील संबंध काय, यामागील सत्यता काय आहे? तर जेव्हा भगवान ब्रह्मदेव यांनी सृष्टीची निर्मिती केली तेव्हा भगवान विष्णू आणि भोलेनाथ यांच्या व्यतिरिक्त काहीही नव्हते. मग अशामध्ये जर त्यांना या सृष्टी पुढे चालवायची असेल तर मग स्त्री आणि पुरुषाची आवश्यकता होती आणि त्यांना त्यासाठी त्यांच्या मनातून या गोष्टीची रचना करणे आवश्यक होते. आणि म्हणूनच ब्रह्मदेवाने माता सरस्वती, नारद, मनुज, जामवंत, सनक, सनंदन, सनातन, सनतकुमार यांचा जन्म मनातून केला आणि पृथ्वीला पुढे चालवण्यासाठी त्यांना पृथ्वी लोकांवर पाठवण्यात आले आणि पृथ्वीवर संतुलन ठेवण्यासाठी माता सरस्वतीला त्यांच्यासोबत ठेवले आणि सोबत असणाऱ्या स्त्रीला पत्नीचा दर्जा देण्यात आला. मग सरस्वती माता ब्रह्मदेवाची पत्नी आहे की मुलगी, तर असा प्रश्न उपस्थित होणे स्वाभाविक आहे. या प्रमाणात असणाऱ्या प्रत्येक गोष्टीची रचना ब्रह्मदेवाने केली आहे. मग मुलगी असो किंवा पत्नी, दोघांचीही रचना ब्रह्मदेवानेच केली आहे. भगवान ब्रह्मदेवांना जर कोणासोबत विवाह करायचा असेल तर यासाठी सुद्धा त्यांना त्यांच्या मनातूनच ह्या गोष्टींची निर्मिती करावी लागली असती आणि त्यांच्या मनातून उत्पन्न झाल्यामुळे त्यांचं नातं हे मुलीसारखं लावण्यात येतं. या सृष्टीच्या उत्पत्तीनंतर वेगवेगळ्या घटनांवर ब्रह्मदेवाचे लग्न हे 5 वेळा झाले होते.
म्हणूनच त्यांच्या एकूण 5 पत्नी आहेत. त्यामध्ये सरस्वती, सावित्री, गायत्री, श्रद्धा आणि मेघा आहेत. भगवान ब्रह्मदेवाची पूजा का केली जात नाही? आपण पृथ्वीवर वेगवेगळे मंदिरे पाहिले असतील. यामध्ये भगवान महाविष्णू शंकर यांची मंदिरे आपण पाहिली, परंतु कधीही भगवान ब्रह्मदेवाचे मंदिर पाहिले नाही. परंतु राजस्थानमध्ये पुष्कर या ठिकाणी भगवान ब्रह्मदेवाचे एक मंदिर आहे आणि हे मंदिर 3 झऱ्यांच्या मध्ये आहे. प्रचलित कथेद्वारे सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी एका राक्षसाने पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात उत्पात माजवला होता. जेव्हा त्या राक्षसाने भगवान ब्रह्मदेवाला त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा ब्रह्मदेवाने त्या राक्षसाचा वध केला आणि तेव्हा ब्रह्मदेवाच्या कमलाचे 3 तुकडे ह्या पृथ्वीवर पडले, ज्यापासून मोठे मोठे धरणे तयार झाले. आज ते स्थान भारतातील पुष्कर या ठिकाणी आहे आणि त्या 3 धरणांच्या कनिष्ठ पुष्कर म्हणून संबोधले जाते. धरणांच्या निर्मितीनंतर तिथे एक यज्ञ करण्यात आला आणि असे म्हटले जाते की या यज्ञामध्ये स्वतः ब्रह्मदेव बसण्यासाठी आले होते. या यज्ञामध्ये पतीसोबत पत्नीला बसावे लागते आणि जेव्हा ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री होती आणि तिला भेटण्यासाठी खूप जास्त वेळ लागत होता. खूप जास्त वाट पाहिल्यानंतर पूजेचा मुहूर्त निघून जात असल्यामुळे भगवान विष्णू यांनी एक कल्पना सांगितली की ब्रह्मदेवाचे लग्न ह्याच पूजेच्या दौऱ्यान करण्यात यावे. यामुळे भगवान नारद यांनी गायत्री नावाच्या एका स्थानिक मुलीला भगवान ब्रह्मदेवाच्या सोबत विवाहासाठी तयार केले. जेव्हा त्या दोघांचा विवाह संपन्न झाला आणि भगवान ब्रह्मदेव यांची पत्नी गायत्रीच्या सोबत पूजेला बसले तेव्हाच तिथे माता सावित्री आली आणि समोरील दृश्य पाहून ती खूप क्रोधित झाली आणि याच क्रोधामुळे त्यांनी भगवान ब्रह्मदेवाला श्राप दिला की या धर्तीवर त्यांची पूजा कधीच केली जाणार नाही. आणि त्याचबरोबर त्यांनी नारदाला देखील शाप दिला की नारदा, तू आजवर कुवारच राहशील. अशा प्रकारे ब्रह्मदेव यांनी 2 श्राप मिळाले. एक माता सरस्वतीने दिला आणि दुसरा सावित्रीने. जेव्हा माता सावित्रीला हे समजले की त्यांनी हे सर्व भगवान विष्णू यांच्या सांगण्यावरून केले, तेव्हा माता सावित्रीच्या श्रापापासून भगवान विष्णू सुद्धा वाचू शकले नाहीत. सावित्रीने भगवान विष्णू यांना श्राप दिला की ते त्यांच्या पत्नीच्या वियोगाने वर्षाने वर्ष तडपत राहतील आणि याच श्रापामुळे भगवान श्रीरामांना माता सीतेपासून वेगळं राहण्याची यातना सहन करावी लागली. यानंतर जेव्हा माता सावित्रीचा क्रोध कमी झाला तेव्हा त्यांनी भगवान ब्रह्मदेवावर दया दाखवत म्हणाली, त्यांची पूजा या पृथ्वीवर फक्त एकाच ठिकाणी म्हणजे पुष्कर या ठिकाणीच केली जाणार. त्यानंतर माता सावित्री रत्नागिरी येथील एका डोंगरावर गेली आणि तिथे ध्यानस्थ झाली आणि तेव्हापासून माता सावित्री ही तिथेच आहे. आणि तिथून खाली पुष्कर या ठिकाणी 3 धरणाच्या इथे भगवान ब्रह्मदेव यांचे मंदिर आहे. अशा प्रकारे ब्रह्मदेवाची पूजा पृथ्वीवर कधीही होत नाही. तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.